भाजप तालुका अध्यक्षपदी दीपक पाटील यांची निवड. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांची घोषणा. भारतीय जनता पक्षाच्या नंदुरबार तालुका अध्यक्षपदी कानलदाचे लोकनियुक्त सरपंच दीपक दशरथ पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत ही निवड करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशान्वये प्रदेश सचिव, जिल्ह्याचे भाजप निरीक्षक अजय भोये, माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या उपस्थितीत दीपक पाटील यांची नंदुरबार भाजप तालुका अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वी दीपक पाटील यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाली. ही निवड पक्षाला बळ देणारी ठरेल. राज्यात महायुतीचे घटक पक्ष एकत्र सत्तेत असले तरी नंदुरबार जिल्ह्यात महायुती एकत्र नसून नंदुरबार जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार आहे. सुरेश सुतार, Sanwad Marathi Live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.